अजित पवारांवरच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर उत्तर हे Mahavikas Aghadi नव्हे तर महायुतीनं द्यावं अशी प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली आहे. तर अजित पवारांनी आता जो ट्विटरवर व्हिडिओ शेअर केलेला आहे यामध्ये त्यांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा काढला आणि हे भ्रष्टाचाराचे आरोप झाले कारण काम करणाऱ्या माणसावर हे असे आरोप होत असतात, मात्र एकही भ्रष्टाचार सिद्ध झालेला नाही आणि होणारही नाही असं ते म्हणाले. मात्र यावर आता Supriya Sule यांनी टीका केलेली आहे. अजित पवारांवरच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर उत्तर हे महाविकास आघाडीनं नाही तर महायुतीनं द्यावं अशी प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली आहे.
भाग्य मला लाभले याचा मला सार्थ अभिमान.
भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनीच केले, त्याच्यामुळे अजित पवारवर वर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले याचं उत्तर मी कसं देणार? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. कारण का ट्रक भरून का आणणार, केसेस करणार, सी बी आयची ईडीची नोटीस, माझ्या तीन बहिणींवर झालेले रेड, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध होता? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी यांनी आमचा पक्ष एक असताना ज्या पद्धतीने माझ्या तीन बहिणींवर रेड झाल्या त्याला कोण जबाबदार आहे? अर्थातच सत्तेत असलेले लोक. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्या भारताला माहिती आहे हो. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर Mahavikas Aghadi नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले.
Zee twenty-four taas.